हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे सगळेजण? चला तर काम सगळं आवडलं. आज स्वयंपाक आईंनी केला, दोन भाकरी आणि बेसनची पोळी आईंनी बनवली. मी तवर गुरांचं शेण झालवट, खायला पाणी, कपडे, भांडी झाडून पसारा सगळं, म्हणजे बाहेरलं सगळं मी बघितलं. त्यांना म्हणलं तुम्ही करा स्वयंपाक. शेणाची घमेल वगैरे उचलली ना अशी ती कांड्याची ह्याची की जास्त दुखतं ना हातपाय, त्याच्यामुळं मग म्हणलं बसून बसून स्वयंपाक केला त्यांनी. मग चाललंय आवरायचं. इकडं हो का बुसकाट उचलायचे. शुभ्रा आलीच हो का, तिला म्हणलं बन आजीच्यात जाऊ, तर आली हो का. चल, उलटी चप्पल घातली, उलटी. चला शुभ्रा, शुभ्रा इकडे बघ. जे जे बाप्पा केला, चॉकलेट खाल्ली, जे जे बाप्पा केला, पाणी पिली, बेसन पोळी खाल्ली, काय काय खाल्लं अजून? <laughs> हसतीय मोबाईल मध्ये बघून हसती. जेवाय या म्हण की सगळ्यांना. शाबू खायला या, शाबू खायला या. आजीने छान अशी साबुदाण्याची खिचडी बनवली आहे, शाबू बनवलाय, म्हणजे शाबू खायचा आता, व्हिडिओ सोडायचा, एवढंच राहिले, बाकी सगळी कामं आवरली. होय आजीनी साडेबारा वाजलेत, पावणे एक वाजत आले ते झाले का? मग तुम्हाला दाखवते.
हा खिचडी केली.
छान अशी हिरव्या मिरचीची, शेंगदाण्याचं कूट, मीठ, थोडस तेल टाकून खिचडी. तो का कुठं चालली तो का? आ ताट द्या म्हणती, ताट, छोट ताट. शिजू दे तरी की त्याला, भाजू दे चांगली, मग खायची. अ कागदालाच नादावली पार, सगळा चिकुल केला त्या चॉकलेटीचा, तुडून तुडून <laughs> फेकून देती. कोण आहे ग? शुभ्रा आहे का? शाबू खायला या, शाबू खायला या. खाऊ खाऊ. मोठं एवढं नाही, छोटे छोटे शब्द सगळे येतात बोलायला. इकडं आजी चालली खिचडी बनवायची. है आमचं जेवण झालं, आम्ही आता अजून एकदा खिचडी खाणार शुभ्रा आणि मी. बघा शुभ्रा कशी करते. खाऊ खाऊ. मोबाईल वर तिला तिची ती दिसती. कोण आहे ग ही? कोण आहे ग? शुभ्रा आहे का?
दुबई.
शुभ्रा अमोल जाधव, अमोल म्हणतच नाही जाधव. शुभ्रा, शुभ्रा अमोल. <laughs> जाधव दिसतो जाधव. उभा राहा की. फट काय फट हम्म फटा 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 म्हणते. चला तर शुभ्राला आता दीड, शुभ्रा झोपते उशिरा झोपते दोन तीन वाजता. काय बोलते? हा, आंघोळ केली का तू? आंघोळीला जायचं म्हणल्यावर नाव काढलं तर रडायला येते. तिला आंघोळा करायला अजिबात आवडत नाही. अजिबात आवडत नाही ना आंघोळ कराय? आवडत नाही ना? कुठं जायचं तुला फिरायला? आत्याकडे जायचं का? आत्याकड? हो आत्या का मामाकडे जायचं? मामा यायचा ना तुझा आज? भैया मामा हाय का? सगळं बोलायला येतं. भैया मामा, शुभम मामा, शुभम मामा, सगळं बोलती ती. आप्पा गेल्यात रानात गेलेत ना हो? आप्पा गेल्यात रानात भिजवा, ही गेलं कामावरती. आम्ही तिघीच घरी. खायचं, लोळायचं, कामावरायचं, परत खायचं, परत लोळायचं, दिवसभर तीच चाललेलं असतं. आता खिचडी खायची आणि बघायचं मोबाईल बघत बसायचं. टीव्हीला काय मोबाईल मला येत नाही जोडायला. ही असल्यावर मग जोडतात, मग शुभ्रान मी बघतो दोघी जणी. पण आता काय नाही येत जोडाय. तर असू द्या, बाय बाय सगळ्यांना कर. बाय बाय उमादी. हा तर बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आमच्या शुभ्रासाठी लाईक करा, कमेंट करा. पडली शुभ्रा. लाईक करा म्हण ग. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. हा आता सगळं शिकल ती चुवई सारखं. Bye bye, bye bye, bye bye, tata bye, tata bye.